नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जर तुम्ही दहावी पास, बारावी पास, तुमचं जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर आणखी एका सरळ सेवेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर ही जाहिरात कोणती आहे आणि यामध्ये एकूण किती जागेची भरती निघालेली आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय मुंबई, तर यामध्ये एकूण सात प्रकारच्या पदांची भरती निघालेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत हे सात प्रकारचे पदे कोणते आहे, याची एकूण जागा किती आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई या ठिकाणी भरती निघालेली आहे. ही भरती गृह विभागामध्ये निघालेली आहे. ठीक आहे, जागा बघा. पहिली पोस्ट आहे वैज्ञानिक सहाय्यक, याच्या एकूण चोपन्न जागा आहे. दुसरी पोस्ट आहे वैज्ञानिक सहाय्यक संगणक गुणे ध्वनी व ध्वनिफीत विश्लेषण घटकाची पोस्ट आहे, पंधरा जागा याच्या. नंतर मित्रांनो वैज्ञानिक सहाय्यक दोन जागा, वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक तीस जागा, वरिष्ठ लिपिक भांडार घटक पाच जागा, कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक अठरा जागा आणि व्यवस्थापक एक जागा. ठीक आहे, तर अशा एकूण सात प्रकारच्या पोस्ट आणि एकूण एकशे पंचवीस जागेची भरती होणार आहे. तर बघा मित्रांनो, यासाठी पात्रता काय मागितली आहे तर पहिली पोस्ट वैज्ञानिक सहाय्यक गट क, याच्या एकूण चोपन्न जागा आहे. यामध्ये विज्ञान शाखेतील रसायनशास्त्र विषयातील मान्यताप्राप्त विद्यापीठातील कमीत कमी दुसऱ्या वर्गात पदवी उत्तीर्ण, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी बी एस सीमध्ये सेकंड क्लास मागितलेला आहे. विषय आहे रसायनशास्त्र, रसायनशास्त्र विषय तुमचा असणे गरजेचं आहे. आणि यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे हे तुम्ही व्यवस्थित चेक करू शकता. एस सी, एस टी, विजा अ, भज ब, भज क, भज ट, विमा प्र, O B C, E W S, open category यामध्ये कास्टनुसार आरक्षण दिलेलं आहे आणि समांतर आरक्षण पण दिलेलं आहे. महिला आरक्षण, माजी सैनिक, पदवीधर अंशकालीन, प्रकल्पग्रस्त, खेळाडू, भूकंपग्रस्त, अनाथ, हँडिकॅप विद्यार्थी. ठीक आहे, हँडिकॅपच्या पण मित्रांनो जागा या ठिकाणी आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचं. नंबर दोनची पोस्ट आहे वैज्ञानिक सहाय्यक, पंधरा जागा, याची पात्रता मागितली आहे विज्ञान शाखेतील भौतिकशास्त्र किंवा संगणकशास्त्र किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा माहिती आणि तंत्रज्ञान या विषयासह किमान द्वितीय श्रेणी पदवी. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला बी एस सीमध्ये हे विषय जर असेल यामध्ये तुम्हाला सेकंड क्लास मागितलेला आहे किंवा अभियांत्रिकी शाखेतील संगणकशास्त्र किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा माहिती आणि तंत्रज्ञान किंवा न्याय सहाय्यक विज्ञान या विषयातील किमान द्वितीय श्रेणीतील पदवी उत्तीर्ण. जर तुमचं इंजिनिअरिंग झालं असेल तरी तुम्हाला यासाठी अर्ज भरता येते. यामध्ये तुम्हाला संगणक, इलेक्ट्रॉनिक्स, I T वगैरे झालं असेल यामध्ये तुम्ही अर्ज भरू शकता. आणि जर तुमचं पोस्ट ग्रॅज्युएट झालं असेल, post graduate diploma in digital and cyber forensics and related law यामध्ये तुमचं पोस्ट ग्रॅज्युएट झालं असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. तर मित्रांनो, अर्ज भरण्याच्या अगोदर ही पात्रता व्यवस्थित वाचून घ्यायची आणि यामध्ये पंधरा जागा दिलेल्या आहेत, कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे हे व्यवस्थित चेक करून घ्यायचं. नंतरची पोस्ट आहे वैज्ञानिक सहाय्यक, याची पात्रता मागितली आहे मानसशास्त्र विषयातील किमान द्वितीय श्रेणीतील पदवी, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी मानसशास्त्रामध्ये सेकंड क्लास मागितलेला आहे.
चार नंबरची पोस्ट आहे व वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक घटक, याच्या एकूण तीस जागा आहे. तर मित्रांनो, याची पात्रता मागितली आहे फक्त बारावी सायन्स. जर तुमचं बारावी सायन्स झालं असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. विज्ञान शाखेत उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे बारावी सायन्स विद्यार्थी यासाठी अर्ज भरू शकतात. आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचं. नंतरची पोस्ट आहे वरिष्ठ लिपिक भांडार, पाच जागा आहे आणि याची पात्रता मित्रांनो बारावी सायन्सच मागितलेली आहे. विज्ञान शाखेत उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे बारावी सायन्स. नंतरची पोस्ट आहे कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक, याच्या एकूण अठरा जागा आहे आणि मित्रांनो याची पात्रता मागितली दहावी पास, पण दहावीमध्ये तुम्हाला सायन्स विषय असणे गरजेचं आहे, लक्षात ठेवायचं. दहावीमध्ये जर तुम्हाला विज्ञान विषय असेल तरच तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. दहावी पास आणि दहावीमध्ये विज्ञान विषय असणे आवश्यक आहे. आणि शेवटची पोस्ट आहे व्यवस्थापक, याची पात्रता मागितली आहे दहावी पास आणि यानंतर तुम्हाला खानपान क्षेत्रातील म्हणजे कॅटरिंगचा तीन वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. लक्षात ठेवायचं, कॅटरिंगचा अनुभव असणे गरजेचं आहे. दहावी पास संबंधित कॅटरिंगचा तीन वर्षाचा अनुभव, तसेच शासन मान्यताप्राप्त कोणत्याही कॅटरिंग टेक्नॉलॉजी संस्थेतून डिप्लोमा घेतलेल्या उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. जर तुमचा डिप्लोमा झाला असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिल्या जाणार आहे. एकच जागा आहे मित्रांनो, ते पण ओपन कॅटेगरीसाठी. जागा व्यवस्थित चेक करून घ्यायचा आणि नंतर यासाठी अर्ज भरायचा. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमचा एक्झामचा सिलेबस पण दिलेला आहे. दोनशे प्रश्नाचा तुमचा पेपर या ठिकाणी घेतला जाणार आहे. तर यामध्ये मराठी, इंग्रजी, जी के, बुद्धिमत्ता चाचणी या घटकावर तुम्हाला प्रश्न विचारला जाणार आहे आणि तांत्रिक पण तुम्हाला या ठिकाणी विचारला जाणार आहे. ठीक आहे, तर संपूर्ण सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. बघा, मराठी आणि कोणकोणत्या घटकावर तुम्हाला प्रश्न विचारला जाणार आहे त्याची माहिती, पंधरा प्रश्न तीस गुण, इंग्रजी पंधरा प्रश्न तीस गुण, जी के पंधरा प्रश्न तीस गुण, बुद्धिमत्ता चाचणी पंधरा प्रश्न तीस गुण आणि तुमची जे टेक्निकल माहिती असेल त्यावर चाळीस प्रश्न असणार आहे, ऐंशी गुण असणार आहे. शंभर प्रश्न दोनशे मार्कचा तुमचा पेपर या ठिकाणी घेतला जाणार आहे आणि वेळ असणार आहे नव्वद मिनिटाचा. तर पदानुसार सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचा. तर मित्रांनो, यासाठी जे वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे ते सत्तावीस फरवरी दोन हजार चोवीसनुसार असणार आहे. ते अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीय उमेदवारांना पाच वर्ष अधिक त्यांना अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. तर हा अर्ज भरताना तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावी लागेल. ही एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये, लक्षात ठेवायचं, ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आणि मागासवर्गीयांना नऊशे रुपये आणि माजी सैनिकांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर मित्रांनो, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि ची अंतिम तारीख असणार आहे सत्तावीस फरवरी. सत्तावीस फरवरीपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. लक्षात ठेवायचं, सत्तावीस फरवरी याची अंतिम तारीख आहे. तर अशा प्रकारे D F S L मध्ये निघालेल्या भरतीबाबतची संपूर्ण माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला पी डी एफ वाचायची असेल तर तुम्ही सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण माहितीची पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक हे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, संपूर्ण पी डी एफ व्यवस्थित वाचायची आणि नंतर हा अर्ज भरायचा. अर्ज भरण्याच्या अगोदर आपल्या कास्टनुसार जागा व्यवस्थित चेक करून घ्यायचा. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.